पाहुणा आली की रे.
पाहुणा आले की.
या पाहुणे.
नमस्कार. हेच मुलगा ना आपला?
हा, ह्योच मुलगा आणि ही माझी बायको.
बर बर.
नमस्कार.
नमस्कार.
अगं शुभांगी, हेच बघ मध्यस्थी लोक.
होय काय?
आपल्या बाब्याला
एक नंबर पोरगी काढली आम्ही.
एक नंबर पोरगी आहे, मस्त एक नंबर आहे बघा. तुम्हाला पसंत पडणार 100% पोरगी.
हिऱ्यासारखा आहे.
हा.
मुलगी बी आम्हाला.
हो, मुलगी पण हिऱ्यासारखीच आहे.
आहे ना?
होय.
मग चालेल.
हे बघ, पोरगी चांगली आहे का नाही ते तिथे गेल्यावर कळतंय, पण तू आगाऊपणा काय करायचा नाही, पुढं पुढं काय करायचं नाही.
हा, बरोबर.
तुझी आई आणि मी बोलत असताना मध्ये काय बोलायचं नाही.
नाही बोलायचं.
आणि हे बघ, पोरगीची परिस्थिती जरा नाजूक आहे असं ऐकलं मी यांच्याकडनं. काय तेव्हा तिथं काय पुढचं पुढचं काय बोलायला नाही. पोरगी नारळ देतो म्हटलं तर तू काय करायचं, तू काय म्हणणार?
हा.
हे बघ, पोरगीच्या परिस्थिती, घरची गरीब परिस्थिती गरीब असली आणि पोरगीच्या वडिलांनी जर नारळ आणि पोरगी देतो म्हटलं तर तू काय मागणार?
अहो, पोरगी नाही म्हणलं चालेल, खरं पोरगीच्या आईला मागतो मी, चला.
ए, याला आणि
अरे मुडद्या.
हे काय क्वार्टर बिटर काय?
काय रे?
खुळं आहेत का काय?
तुझ्याला अवघड जावे का?
पैशाचं पहिलं पैसे सांग.
अरे मुडद्या, हा पोरगीची आई काय करायची आपल्याला?
अगं, असू दे की, तेवढीच बाबा जुळणी.
मुडद्या, बाबाची चोळणी करतोय नालायका. अरे स्वतःच आता मुंडोळी बांधायचं बघ.
पोराला
चला बाबा.
वय निघत चाललंय.
बर, ते राहून दे.
ते
ते
ते मध्यस्थी लोकांच्या समोर बोललास ते बोललास, तिथं आत काय बोलू नकोस बाबा, तुझ्या पाया पडतोय.
काय करायचं बाई वेड्याला या.
अहो बघा, ते आहेत चांगली माणसं आहेत ते पहिलाच.
तिथं आमच्या अब्रू घालून टाकशील.
ए नाही नाही, तुम्ही ते काय टेन्शन घेऊ नका.
हे काय पोरगा आत्ताच असं बोलायला लागले आईला.
ए नाही, ते कसं झालंय जरा,
अहो नाही, चेष्टा करत होता.
काय असं चेष्टा? आणि तिथे चेष्टा केला तर आम्हाला पायतान हाणतील तिथं.
नाही नाही नाही, तसं काय होणार नाही.
अहो ते चंदूरच्या वड्यावर जरा शरबत जास्त झालाय.
हा.
हा ते जरा, हा शरबत पितोय.
शरबत.
आता कमी, आता हे झाले ना, उतरले ना सगळं.
ए चढलंयच कुठं उतरायला, ते आम्ही गाडीवर आलोय.
मग काय कसं?
होय.
बर ठीक आहे. बघा ते पैसे बघा, आम्हाला सगळं आम्ही सगळं बंदोबस्त केलेला आहे व्यवस्थित. पोरगी लगेच तुम्हाला देणारच पोरग्याला बघून.
ए तलवार, पैशाचा नाद करा नाही, पाटीला पाटील गावचा असा पैसा किती बी जाऊ दे, पण पोरग्याला पोरगी पसंत आली पाहिजे.
पोरगी पसंत पडली म्हणून समजा.
अहो चला तुम्ही, सगळं नियोजन करून आलो आम्ही.
चला तुम्ही. नियोजन कोणी आम्ही.
मनावरती काय अवघड आहे. पहिला पैसे, पहिला पैसे घे, पहिला पैसे घे. अहो गजू अण्णा, अहो बसलायसा का? आल्यात पाहुणं.
पाहुणा आले.
एक नंबर पाहुणं काढले बघा. पोरग टकाटक हिरोच आहे बघा.
पोरग हिरो हिरो बघितलं, पोरगी पसंत पडली.
व्यवस्थित बोला. आणि आमचं बघा पैसे एवढे व्यवस्थित.
पैसे
या या या
या पाहुणे या.
या या.
या.
या पाहुणे या.
चल शुभांगी.
या पाहुणे.
अरे, हेच लागले असेल.
ठेच लागले, ठेच लागले.
तेच लागलाय घ्या.
हा हा, तेच चालेल.
बस बाबा बस.
बसा. कुठं बसू आता? इथं बस घे भाऊ खाली.
हा बस, हा बस.
बस शुभांगी त्याच्या बाजूला. हा?
इकडे बसा बसा बसा. पाहुणे बसा.
I, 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 I.
पूजा, ए पूजा, अगं पाहुणा आल्यात.
आई, तुझ्या आता सुतल जीवन.
अरे काट्या बस बस बस. इथं खाली जर का, बस.
लग्न यंदा होणार ना.
पूजा, ए पूजा, त्यात पाणी आण, पाहुणा आल्यात.
हा. पाण्यात काय मिक्स करून आणू काय तसंच आणू?
तुला काय, तू बस की मूर्ती.
काट्या, बस की गप.
ते पण मिक्स करून आले.
आई, पोरगी बाहेर गेल्या, मला पसंत आहे.
हे
थांब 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 थांब, बस खाली.
आई, पोरगी आपल्या भावावर गेल्या, मला पसंत आहे.
काय रे?
अरे बाबा, ती नव, पूजा आतमध्ये आहे.
आतमध्ये आहे म्हणून ना.
मग हे
बाबा,
अरे ती पोरगी आहे का नाही तिची, ती तुला दाखवायची ती आता आहे.
हा, आत आहे म्हणाले.
ते मैत्रीण आहे.
ही मैत्रीण आहे.
ही मैत्रीण आहे व्हय?
हा हा,
हा.
हा हा, दे बाई बाय पाणी दे.
काय अवघड आहे बा.
हा
मला जरा बाबा
हे थांब बाबा, काय आहे का बघतो ना तू आणि त्याच्या आईला इथं लुडकायचं. थांब.
केले का त्यात?
ते काय
हे घे पी.
काय पोरग असं का जरा जरा हे
असं काय करलं?
अरे जरा उन्हात आले ना.
हा उन्हात ना आले हो जरा
उन्हात
जरा म्हणून
त्यामुळे.
ना
ताण
आबा हा हा हा
लय गरम व्हायलंय नी.
हा बघा आबा, पोरग एक नंबर आहे, शाहरुख खान गत आहे.
पोरगा एक काम करा
पोरगीला बोलवा की, ते मैत्रिणीला कशाला बोलवायला आणि
आबा, ज्यूस वगैरे काय आहे की नाही? काय पाणी आणून द्यायला सारखं आम्हाला ज्यूस तर द्या आम्हाला.
हा बाप बोलू. बर बर
मध्ये.
ह्यांच्यापेक्षा आम्ही जरा हे केलं मध्यस्थीच. ज्यूस आहे का बघा ज्यूस.
बर पाहुणा, आता वेळ वाया घालू नका.
वय वय, बोलवा, आम्हाला बी जायचंय.
पोरगीला घ्या बोलवायला, आम्हाला बी जायचं. पोरगीला घ्या बोलवून घ्या.
बर, सजवाय सवरायला लागल्या. साधना, ए साधना, आज पूजाला घेऊन ये, वेळ होतोय.
हा, आले आले. हे घ्या माझा.
अगं आई, ही तुझ्यावर गेल्या, ही मला पसंत आहे, पसंत आहे मला, ही पसंत आहे, पसंत आहे.
बस रे गाढवा, अरे बस की अगोदर बोलूया की मर्दा.
थांब की बघूया, बोलूया, बघूया की, बोलूया की बाळा तुझ्या.
अगं काय रे
असं का बावळत लावणी?
शांत बस जरा.
शुभांगी, हे
मग पसंत आहे का आई?
असं चांगली आहे असू दे हो,
एवढं का बावळलंय का? गप की जरा.
चांगली आहे मुलगी.
पसंत आहे मला.
अहो, हे नाही,
अहो
मग
हा
मग
पूजा अजून यायची आहे.
अहो आबा तुम्ही असं काय करायला तुम्ही?
अहो
आता
हा पोरगी दाखवा की, का दाखवा का ते मैत्रिणीला बोलत आहे, परत
पाहुणा
अहो मी तुमच्या पशीच आहे का नाही, त्याला
बहिणीला बोलत आहे.
हे काय आहे मध्यस्थी कसलं काय आहे?
सजवा लागल्यात.
हो मी तेच सांगालो, ते
हा
हे काय झालं माहिती काय?
पोरगा आता ते तसं करणारच हो, आणि त्यालाच बोलायला तुम्ही त्या पोरग्याला.
ऐकून घे संजू, संजू हे काय झालं माहिती काय? युट्यूबचं पिक्चर लागायचे पहिला 2-3 ऍडव्हर्टाईज दाखवतात का नाही, तसं ऍडव्हर्टाईज दाखवा लागलं का काय इथं?
हा काय इथं काय इथं काय अंदाज काढायला बसलाय का पोरग्यांचा?
नाही हो, ते सजवायला आल्या त्या पोरीवा ते माहिती.
मग
घ्या घ्या बोलून घ्या लवकर.
त्या पोरगीला बोलवा पहिला.
अरे गप की
हे ते माझा घे, माझा घे.
मैत्रीण एवढी भारी, पोरगी कसली असणार का देखणी?
अरे काट्या गप की जरा बघ की.
साधना, पूजाला घेऊन ये बाई.
शुभांगी अरे लाव एक कानपडा गप की रे.
हा घेऊन येते.
ए अरे गप की
अहो, जरा शांत बसा म्हणा.
बोलवा की पोरगीला बोला.
जरा सवय झाली.
हे बघा माझी चंद्राची कोर.
पोरगी बरी
लोणच्याची फोड
मला लय आवडते आई. अरे काय ते बस लोणच्याची फोड नव रे, चंद्राची कोराची बस.
अरे बस चंद्रा चंद्रा.
लोणच्याची फोड
असं का पोरग एवढं काय गडबड करते तुमचं?
नाही बस.
अहो नाही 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 नाही,
जरा उन्हात जरा आबा
अहो जरा
उन्हात आले,
जरा
उन्हात ना आले जरा,
उन्हात आले जरा.
उन्हात ना आले हो.
हा उन्हात
हा
ते कसं आहे,
आले, फॉर्म लई छान आहे माझं.
असू दे.
ज्याचं 30 वर्ष झाले की नाही त्याला विचारा की लग्न म्हणजे काय असते ती
हा असं झाले का?
असं आहे. हा अहो हे असं का करायला लागलंय?
बरोबर.
अरे गप की जरा. नाही ते कसं जरा उन्हात आले ना त्यामुळे.
उन्हात ना
उन्हात ना आले हो, उन्हात
उन्हात ना
लई उन्हात.
ना आले
होय होय
काय उन्हात ना आलं म्हणजे असं काय एवढं होतंय वय?
जरा त्याला थरथरा लागले, व्हायब्रेट
जरा, उन्हानं जरा हे आहे हो, जरा
अहो
नाजूक आहे बघ मुलगा आमचा,
व्हायब्रेट होते जरा उन्हानं.
हा
नाजूक आहे लई.
हा
पाहुणा जरा टेम्परेचर वाढले की होते.
टेम्परेचर वाढलं की होतंय.
हा उन्हात आलाय ना उन्हात.
हा हे बघा माझी चंद्राची कोर
कुठली ती काही ही होय.
मधली. हा
हा चंद्राची कोर आहे. तिच्या आईवर गेल्या वाटतं.
हा
हा बरोबर.
बरं ते आईवर आणि बाबावर सगळं काढत बसलाय सा, एकमेकाला विचारा की पसंत आहे का नाही,
हा हा
ते पहिला पैशाच बोल की.
आणि ते पैसे झालं होते थांबले.
ए मी काय सांगितले तुम्हाला? हा सांगितलं की नाही?
म्हणून मी काय म्हणालोय, एकमेकाला बघा, ते
हा
हा
आई बाबावरच चाललाय तुम्ही.
पैशाची काय
बाबा पोरगी पसंत आहे का तुला?
आहे का तुला पसंत बघ.
तिघी बी पसंत आहे.
हा
ए गाढवा एक बघ आई.
अरे
हो काय चाललंय हे? पोरगी तिघीच्या तिघी पसंत करायला आलाय का एकटी करायला आलाय?
नाही म्हणजे अहो आता तुमची पोरगी आहे की नाही ती पसंत आहे,
हा
हा
मग पाठराखीला कोणतं पाहिजे काय नको?
मग तिघी बी पसंत आहे
पाहिजे की पाहिजे की.
मग
पण
अहो पाठराखीला पाठवणार नाही
तिघी,
हा
तुम्ही?
तुम्ही सांगा.
अहो मध्यस्थी सांगा की जरा.
अहो तिघी पसंत म्हणजे ती पसंत आहे म्हणाला तो,
हा
ते घे मध्ये आले हो.
घी मध्ये घातलाय होती, हा ते घी मध्ये घातलाय तो.
हा
हा आणि पाठराखीला कोणतरी येणारच की नाही?
हा
येणारच
ये ना.
येणार की
की होय.
मग ते पण येऊ दे की संकट.
काय नाही घ्या विषय. आता मुलगीला विचारा पोरग पसंत आहे काय?
हा ती बघू हो.
पण तुमच्या पोराचं काय काय ती सांगतो की
बघ,
नाही नाही, पहिला एक काम करा, आपलं काय
विचारतो की.
मुलगीचा पण आम्ही विचारणार.
असेल ते आपण बोललो पाहुणं, काय हे नाही.
हा.
फक्त आता आमच्या पोरग्याला तुमची पोरगी पसंत पडली आहे.
पसंत आहे.
आता तुमच्या पोरीला विचारा की आमचं पोरग पसंत आहे का, मग घेणं देणं तर बोलू आपण.
हा, बरोबर आहे, वय
काय गं शुभांगी?
पूजा, पूजा आहे का बाई पसंत बघ.
बरोबर बोलाय अगदी.
लाजायचं आहे.
जरा पुढे तरी या जरा. काय नाव म्हणला?
पूजा.
हा, याने असं धरूनच राहतात काय म्हणलं?
नाही सोडते तू.
नाही म्हणजे पडत ना, पडत बिडत नाही ना?
सोडतात ना वा? म्हणजे आम्हाला बघायला पाहिजे हो.
हो, नाही पडते काय मग सोडा की जरा म्हणजे बघतो.
पडायचं हा तेच म्हणाले.
नाही म्हणजे कसं होईल पाहुणं, कॉलम उभा राहतोय का डळमळतोय बघायला नको.
हा.
हा ते म्हणाले, ते
ते पण
हा
विचारायचं हो.
अहो तुम्ही काय एकदम लाकडासारखं समजू नका हो.
नाही म्हणजे
हे तुमचं हलतंय डुलतंय ते राहिलं आणि माझ्या सोन्यासारख्या पोरीला तुम्ही नावं ठेवता.
हा, अहो नाव ठेवा ना,
बघा पाहुणं,
मग
त्यांनी धरूनच राहिलं तो आल्यापासून.
हे पाहुणं बघा, नाव ठेवत नाही तुमच्या लेकराला, पण आमच्या ह्याच कसं आहे माहिती का, जरा सिमेंट कमी पडले म्हणून हलते हो.
ते मैत्रिणी आहे. हा
मग तुमचं म्हटलं जर कॉलम व्यवस्थित असलं तर राहील एकमेकाच्या
हा.
अहो ते बांधकाम करायला नाही आपण पोरगी
काहीतरी.
हा.
पोरगी बघ, हे काय सिमेंट कमी पडले, लाकूड कमी पडले.
बरोबर
अरे बाबा
पूजा,
झालं, हे असंच सुरुवात असते रे.
सगळं बोलायला लागते रे.
तुला पोरग पसंत आहे का?
अगं बाई बाई, पोरगी लाजले.
लाजले म्हणजे पसंत म्हटलं बघा.
अहो घरच्या कामात पोरगी दणदणीत आहे घ्या,
बोलू दे.
हा
आहे
हाय ना
बर होय
की नाही तब्येतीनं? हा, चांगली आहे पोरगी, देखणी आहे बाई.
हा, आहे आहे आहे, जमते वाटतं औंधा.
बर बघा एकमेकाला जमलेलं आहे.
जमते बाई.
मला तीच पाहिजे.
आता काय
या बघा मी सांगतो आबा, या दिवशी शादी होऊन द्या आता जास्त
होय
जस्ट आमचं पण होते.
पटना आमचं पण काम होऊन जाऊन जाऊन दे.
यादीवर शादी?
होय,
हा मग आता काय पसंत आहे म्हटल्यावर काय करणार आता?
कशाला उगाच लांबड लावायची अहो.
अहो घेणं देणं काय बघाय पाहिजे.
हे बघा पाहुणं, पाहुणं, तुमची पोरगी आमचं पोरग, तुम्ही माझी बायको मी आणि ही दोन मध्यस्थी,
हा हा
होय.
उगाच कशाला गाव गोळा करायचं?
होय, बरोबर आहे की.
अहो
हा
हा बरोबर बरोबर.
अहो, मी काय सांगते,
हे बघा
ए राम भाऊ भाऊ येणार.
मी काय सांगते, काय जरा बोला, जरा बोला की जरा ह्याचं त्याचं जरा.
आणि कोण आहे मुलगीच भाऊ वगैरे?
हा ह्याच बर.
आहे की
अहो मग त्या भावाला बोलवा की,
मग भाऊ कुठं आहे?
बोलवा की पोरग बघा.
भावाला बोलवा, होऊन जाऊन दे.
बोलवा, असेल काय असेल ते बोलतो का.
राजा.
काय नाव आहे सोन्या?
राजा,
हा
बाबा आवर की लवकर.
ए थांब की रे, अडकत अडकत बोलायला.
हे राजू,
हा बा.
ये बाबा पुढे पाहुणे विचारतात.
ये पाहुणा.
हा
हा काय मुलगीचा भाऊ?
हा
हा मुलगीचा भाऊ तो मोठा काय सगळ्यात का लहान?
मोठा मुलगा, मोठा मुलगा.
हा आणि पोरगी थुरली.
मोठा.
पोरगी थोरली नाही, ती बारकी हो.
अशी किती आहेत मग?
हा म्हणजे पोरगी बारकी होय.
हा
हा मला वाटलं पोरगा मोठा आणि पोरगी
अशी किती आहेत तुमची मुलं?
मला मुलं
थोरली.
हा साडेतीन आहे.
3.5.
3.5.
हा तीन मधली हा मोठा मुलगा,
3.5 आहेत.
हा
हा
हा 2 नंबर मुलगी, आणि एक आहे ती शाळेला गेली.
हा बर बर.
आणि 3.5 म्हणजे आता 6 महिन्याच्या घरात आहे.
हा
आव
आता असं काय हो बाबा,
हा मग बरोबर आहे.
3.5 मुलं आहेत बाबा. बरं ते राहून दे मुलाचं. भाऊ आलाय की बोला की काहीतरी असेल ते घ्या.
अरे राजा पोरग पसंत आहे काय?
तुला पसंत आहे ना तुला?
होय.
पोरगं पसंत आहे ना तुला? हाय. गुलाबी सदरा वगैरे घातलाय, चेहरा ब्लॅक व्हाईट आहे.
पोरग समजले.
मला पोरग समजायला लागलाय की पोरगं इथं आहे म्हणून सांगा त्याला.
अरे बाबा, ही पोरग्याचा बाप आहे.
पोरगा येत आहे.
बाबा
बाप आहे हो, हा.
आणि हे पोरगा आहे.
ते पोरगा बसलंय ते.
बा बा बा
हा, बा बा बाबा.
बाबा.
आणि ही माझी सख्खी बायको.
बा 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 बा
अहो.
हा.
हे काय ह्याला पसंत केलं का काय पोरगीनं?
लग्न लग्न होते वाटतं बाबा, लग्न होते बाबा, हे अवघड आहे.
पूजा, कुठला बघितलीस तू?
पूजा. मी आताच बघितलं या.
बाबा, अरे गपरे, तुझी जुळणी लावतो की गप.
हे असं का बोलतात ते?
नाही, ते कसं आहे जरा ते होते ना हो. पोरगी जरा
हो.
जरा जरा उशिरानं वाक्य बोलतोय का नाही शब्द?
लेट ना हा? हा.
बोबडं बोलते काय?
नाही, बोबड नाही बोलत, पण शब्द वेळेनं.
ते आमच्या आबाचं आणि आईचं काम पहिल्यापासून
जरा वेळ आहे ना.
अगं बाई, ह्यो बी असंच बोलतोय की.
फास्ट होत, म्हणून आमचं पण काम सगळं बोलण्याचं फास्ट आहे आमचं.
हा हा
फास्ट आहे.
हा.
बघा आता तुमचं पोरग थरथरते की नाही, त्यांचं ते अटकते.
अरे पण ते तुमचीच आहेत ना हो?
दोन्ही.
अहो, दोन्ही माझीच आहे ती.
ते ते असं का बोलायला?
आबा,
बा काय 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 म्हणतात, काय काय म्हणतात तुम्ही?
काय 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 पाहुणं म्हणाले
असं पोरगी काढ दाखवायला आणलाय रे.
असं असतं का कुठं?
अहो नाही पोरगी
अहो नाही, तसं नाही बघा, पोरगी चांगली आहे ती, काय विषय नाही आहे. त्यांनी जरा आहेत की नाही, जरा पोरग जरा बघून जरा ते जरा येडबडायला, एवढं काय बाकीचं
हा
बिल्या हो.
काय नाही.
येडफाडा लागले.
उच्चार सगळं स्पष्ट आहे, स्पष्ट आहे
तुमचं राहून दे.
फर्स्ट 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 काय?
आमच्या पूजाचं पूजाचं.
बर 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 बर, चाल चाल चाल. बर आबा, ठरवून टाका लग्न, लय वेळ नको.
हा.
यादी पर शादी.
या हे कसं होणार एकमेकाचं काय म्हणतात त्याला,
ते उगाच कोणतं काड्या बिड्या घालतात की.
काड्या घालतात आपल्यातच लग्न होणार नाही सांगतोय का, पटकन करून टाका या दिवशी आधी.
यादी पर.
पोरगीला काय बघायला तुम्ही? तुमच्या पोराचं पहिला बघा.
त त त त त त
काय
तंबाखू खाते काय हो?
तंबाखू खाय, तंबाखू खात नाही बाबा देव.
ए नाही, तसलं काय काय नाही.
तसलं काय खात नाही बाबा तंबाखू.
ए नाही नाही, तंबाखू खात नाही तो.
का का
आम्ही खाण्याला तंबाखू देतोय,
म्हणजे तंबाखू खाणाऱ्याला पोरगी देताय?
खाणारच नाही ते.
तंबाखू देतोय.
हे मग काय हे घे बा.
खाते, हा खाते बघा, खाते.
खाते खाते खाते.
पूजा
यो तंबाखू खाते का?
हा खातोय की, तंबाखू खाणाऱ्याला देणार ना हो?
ठीक आहे.
होय, खाणार त्याला खातोय देव.
आम्ही
पाहुणं, तंबाखू तर खातोय,
हा कवा कवा हा.
कवा कवा.
90 वगैरे घेतोय काय?
नाही नाही
हा?
काय पाहुणे विचारताय सर?
नाही.
नाही नाही.
अहो, 90 घेणारालाच आम्ही पोरगी देतोय.
काय सांगताय का?
हा.
अहो, मग नाईटीच काय घेऊन बसलाय का? आखी क्वार्टर मारतोय की तो.
ते बी मटक्यात हारल्यावर, मटक्यात
हा बरं, वास आलता मला पण,
हा
हारल्यावर.
म्हणून ते मागाच्या असं करायला होती हो.
हा.
हा, मग चालतंय.
पण आता माहिती काय क्वार्टर पिलता देव, आणि आता लग्न होऊन जाऊन दे
आणि हे बघा, क्वार्टर कवा मारतोय माहितीये काय? हा मटक्यात पैसे हरला की
हम्म.
क्वार्टर मार.
मग क्वार्टर मार.
हा.
हे आम्ही ओळखलं ना. हे का पडालता?
एक फॅमिली एक नंबर आहे.
मग जमतंय.
बर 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 बाबा, चला सगळं जमते आता.
मग जमतंय जमतंय. होय.
क्वार्टर पिते, बरोबर आहे, तंबाखू खाते,
तंबाखू खाते.
हम्म.
लग्न
आणि हा मटका मटका
हा
मटका पण
हारला की.
खेळते.
खेळते,
हा,
होय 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 होय.
जुगार खेळते, सगळं
म्हणजे पोरग स्वरूपवान संपूर्ण
एक
जे काय गुन्हा आहे ते सगळं सांगितलं बघा आम्ही, संपन्न सांगितलं म्हणून
सर्व गुण संपन्न.
जम
सांगायला लगेच पटना लवकर लग्न करून टाका.
आवरून टाक, आवरून.
जाऊ द्या.
चौघं बी.
कोको कोको क्वार्टर अब अब क्वार्टर क्वार्टर अबा आ नको नको नको
मटका मटका अबा, नको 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 नको
नको नको नको मटका क्वार्टर आ नको नको.
त्याच्या माईला.
हे काय रे बाबा, एक असलं काय?
आबा,
तुम्ही पैशाची काळजी करू नका.
अहो पैशाचं काळजी काय, तुम्ही सगळं सांगत बसाय का?
पैशाची काळजी काय म्हणून सांगायला लग्न आहे की नाही, आधी आधी करून टाका पटन आवरा बघ.
अहो आम्ही हे लग्न ठरवायसाठी चप्पल झिजून झिजून आम्हाला चप्पल नाही राहिली.
हे असं होतंय बघा हे. हा.
ना काटे करत पूजांची
असली नवऱ्या दाखवायला. हा.
उठ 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 उठ.
ए, सुभाष, ए,
आबा कसलं कळांटलंय
काय मला तर माहितीये.
सगळं दारू पिते, मटका खेळते, तंबाखू खाते.
हा, सगळं व्यसन हा हा आहे तिला.
मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे, मला बूट बूट रे, बूट बूट.